नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण रोजच्या जीवनात किंवा स्वयंपाक करत असताना तुम्हाला उपयोगी पडतील अशा खास 30 किचन टिप्स पाहणार आहोत. टिप नंबर 1, कढईला काही चिकटू नये म्हणून भाजी किंवा पराठा भाजण्यापूर्वी कढई गरम करून मगच तेल घाला. टिप नंबर 2, दूध पटकन उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या कडेवर लोखंडी चमचा ठेवून दूध उकळा, त्यामुळे दूध पटकन उतू जात नाही. टिप नंबर 3, उकडलेली अंडी सहज सोलण्यासाठी ते 5 मिनिटे थंड पाण्यात ठेवा, त्यामुळे लगेचच त्याचं टरफल निघालं जातं. टिप नंबर 4, कांदा परतताना तो पटकन सोनेरी रंगावर व्हावा म्हणून त्यात थोडं मीठ टाका, त्यानंतर कांदा परता, तो लगेच सोनेरी रंगावर परतला जातो. टिप नंबर 5, भजी जास्त खुसखुशीत किंवा कुरकुरीत हवी असेल तर बेसनाच्या पिठात थोडं तांदळाचं पीठ घाला. टिप नंबर 6, पराठा जास्त मऊसर हवा असेल तर त्यात थोडं दही मिसळा. टिप नंबर 7, दही लगेच जमवायचं असेल तर दूध कोमट करून त्यात जुनं दही घाला, त्यामुळे दही लगेच विरजलं जातं. टिप नंबर 8, लोणचे जास्त वेळ टिकवायचे असेल तर त्यात मोहरीचे तेल घाला, त्यामुळे लोणचं जास्त काळ चांगल्या प्रकारे टिकलं जातं. टिप नंबर 9, भाजी करताना भाजीत मीठ शेवटी घातल्यास भाजीला छान अशी चव येते. टिप नंबर 10, इडली मऊसर हवी असेल तर पिठात थोडे मेथीदाणे भिजवून घाला, त्यामुळे इडली अगदी मऊसर अशी बनली जाते, तसेच इडलीचं पीठ सुद्धा चांगलं फर्मंट होण्यास मदत होते. टिप नंबर 11, पोहे मोकळे सुटसुटीत हवे असतील तर गाळणीमध्ये पोहे भिजवा, तसेच जास्त वेळ पोहे भिजत ठेवू नका, त्यामुळे पोहे अगदी सुटसुटीत आणि मोकळे बनले जातात. टिप नंबर 12, चहा सुगंधी व्हावा म्हणून त्यात वेलची, लवंग तसेच आले किसून घाला, त्यामुळे एकदम मस्त असा चहा बनला जातो. टिप नंबर 13, कढी फाटू नये म्हणून दह्यात बेसन व्यवस्थित मिसळून घ्या. टिप नंबर 14, मसाला करपला असेल तर त्यात थोडे दही मिसळा, त्यामुळे थोडी चव सुधारते. टिप नंबर 15, फ्रीजमध्ये भाज्या वाळू नयेत म्हणून पेपरमधून गुंडाळून ठेवा, त्यामुळे भाज्या व्यवस्थित टिकतात. टिप नंबर 16, वरणाला छान चव यावी म्हणून त्यात थोडा गूळ आणि कोथिंबीर घाला.
टीप नंबर 17, पराठा भाजताना त्याला तूप लावल्याने एक खास असा सुगंध येतो आणि पराठा एकदम टेस्टी बनला जातो. टीप नंबर 18, पनीर मऊसर व्हावे म्हणून ते शिजण्यापूर्वी कोमट पाण्यात भिजत ठेवा. टीप नंबर 19, भाताला सुगंध यावा म्हणून भात शिजवताना त्यात लवंग व वेलची टाका. टीप नंबर 20, पुरी जास्त वेळ फुगलेली हवी असेल तर कणिक घट्ट मळा. टीप नंबर 21, गोड पदार्थ करताना त्यात गूळ वापरला तर तो आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. टीप नंबर 22, भजीला रंग यावा म्हणून बेसनाच्या पिठात थोडी हळद घाला. टीप नंबर 23, भाजी लगेच शिजावी म्हणून झाकण ठेवून भाजी शिजवा. टीप नंबर 24, तुपाचा वास टिकवण्यासाठी ते स्टीलच्या डब्यात ठेवा. टीप नंबर 25, दूध खाली लागू नये म्हणून भांड्याच्या खाली थोडे पाणी शिंपडा. टीप नंबर 26, फ्रीजमध्ये कांद्याचा वास पसरू नये म्हणून त्याला डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवा. टीप नंबर 27, वरणात थोडं आलं लसूण घातल्यास चव अगदी अप्रतिम अशी लागते. टीप नंबर 28, डाळ पटकन शिजावी म्हणून गरम पाण्यात भिजत ठेवा, त्यामुळे डाळ लगेच शिजली जाते. टीप नंबर 29, भजीला झटपट फुलवायचं असेल तर बेसनात थोडा सोडा टाका. टीप नंबर 30, भात शिजल्यानंतर लगेच गार करायचा असेल तर तो मोठ्या ताटात पसरून ठेवा, त्यामुळे तो लगेचच थंड होतो. या महत्त्वाच्या स्वयंपाकाच्या टीप तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्ही रोजच्या स्वयंपाकात अशा छोट्या छोट्या टिप्स वापरून स्वयंपाक केला तर स्वयंपाक केवळ चविष्टच नाही तर आरोग्यदायी आणि आकर्षक सुद्धा बनतो. अशाच नवनवीन टिप्स आणि एकदम स्वादिष्ट टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.